Amravati, Jawahar Road, Amravati.
शादी और ब्याह की शड़ी के साथ।
Aradhana wholesale shopping mall, two Beesland complex, Nandgaon Peth, Amravati, Jawahar Road, Amravati.
शादी और ब्याह की शुरुआत आराधना साड़ी के साथ।
Aradhana wholesale shopping mall, two Beesland complex, Nandgaon Peth, Amravati, Jawahar Road, Amravati.
नमस्कार, सिटी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बघूया दुपारच्या बातम्यांमध्ये आतापर्यंतच्या घडामोडी. अच्छा, लंच ब्रेक तर वाचलंच नाही. जालना जिल्ह्यातील भोकरदन तालुक्यातील नांजा गावात अवैध गर्भलिंग निदान करणारा रॅकेट उघडकीस आला आहे. आरोग्य विभाग आणि जालना पोलिसांनी संयुक्त कारवाई करत या बेकायदेशीर धंद्याचा पर्दाफाश केला आहे. या कारवाईत दोन मुख्य आरोपींना अटक करण्यात आली असून वापरले जाणारे अत्याधुनिक सूक्ष्म उपकरणही जप्त करण्यात आलं आहे. जालना जिल्ह्यातील भोकरदन तालुक्यातील नांजा गाव परिसरात अवैध गर्भलिंग निदानाचा धक्कादायक गोरखधंदा सुरू असल्याची माहिती आरोग्य विभागाला मिळाली आहे. या माहितीनुसार आरोग्य विभाग आणि जालना पोलिसांनी संयुक्त पथक तयार करून गुप्त तपास सुरू केला आहे. या तपासात नांजा गावातील पत्र्याच्या शेडमध्ये गुप्तपणे गर्भलिंग तपास करण्यात येत असल्याची खात्री झाली. त्यानंतर पथकाने अचानक छापा टाकत दोन आरोपी केशव गावंडे आणि सतीश सोनवणे यांना ताब्यात घेतलं आहे. तपासात उघड झालं आहे की अटक केलेल्या आरोपींपैकी एक पॅथॉलॉजिस्ट असून दुसऱ्या आरोपीवर तर याच प्रकारच्या अवैध कृत्याचा गुन्हा यापूर्वीही दाखल आहे. छाप्यातून पेनाच्या आकाराचे गर्भलिंग निदान करणारे सूक्ष्म उपक्रम जप्त करण्यात आले. हे उपकरण मोबाईल ॲपशी जोडून गर्भलिंगाची चाचणी केली जात असल्याचे उघड आले आहे. या ठिकाणी तीन पुरुष आणि तीन महिला उपस्थित असल्याचेही पथकाला आढळले. म्हणजेच गर्भलिंग तपास सुरू असतानाच कारवाई झाली आहे. या प्रकरणात दोन मुख्य आरोपींबरोबरच एकूण सहा पुरुष आणि महिलांवर गुन्हा दाखल करण्यात आला असून भोकरदन पोलीस पुढील तपास करीत आहेत.
नागपूर जबलपूर राष्ट्रीय महामार्ग क्रमांक चौवेचाळवरील आमडीत उड्डाण पुलावर पहाटेच्या वेळी भीषण अपघाताची घटना समोर आली आहे. भरधाव वेगाने येणाऱ्या अज्ञात वाहनाने एका अनोळखीच व्यक्तीस दिलेल्या जोरदार धडकेत त्याचा जागीच मृत्यू झाला आहे. मृत व्यक्तीची ओळख अद्याप पटलेली नसून रामटेक पोलीस अधिक तपास करीत आहेत. नागपूर जबलपूर राष्ट्रीय महामार्ग क्रमांक चौवेचाळवर असलेल्या आमडी उड्डाण पुलावर पहाटेच्या सुमारास एक धक्कादायक अपघात घडलाय. रस्त्यावरून जात असताना एका अनोळखी व्यक्तीस भरधाव येणाऱ्या अज्ञात वाहनाने जोरदार धडक दिली आहे. धडक ही एवढी भीषण होती की त्या व्यक्तीचा घटनास्थळीच मृत्यू झालाय. स्थानिकांनुसार मृत व्यक्ती मानसिकदृष्ट्या अस्वस्थ असल्याची चर्चा आहे, परंतु त्याची ओळख अद्याप स्पष्ट झालेली नाही. अपघाताच्या धडकेमुळे त्याचा देह गंभीरपणे विद्रूप झाला होता, त्यामुळे ओळख पटविणे आणखी कठीण झाले आहे. या घटनेची माहिती मिळताच ओरिएंटल टोल प्लाझा कर्मचारी आणि रामटेक पोलीस तात्काळ घटनास्थळी पोहोचलेत. पंचनामा करून मृतदेह उपजिल्हा रुग्णालय रामटेक येथे पाठविण्यात आला आहे. अज्ञात वाहन चालकाविरुद्ध गुन्हा नोंदविण्यात आला असून पोलीस उड्डाणपूल आणि महामार्गावरील सीसीटीव्ही फुटेज तपासित आहेत. धडक देणारे वाहन आणि चालकाची ओळख पटवण्याकरिता पोलीस पथक युद्ध पातळीवर तपास करीत आहेत. वाशिमच्या मंगरुळपीर तालुक्यातील स्वासीन गावात पती पत्नीचा विहिरीत बुडून मृत्यू झाल्याची हृदयद्रावक घटना समोर आली आहे. किरकोळ वादातून सुरू झालेली ही घटना रातोरात दुःखद शोकांतिकेत बदलली आहे. पत्नीने विहिरीत उडी मारत आत्महत्येचा प्रयत्न केला तर तिला वाचवण्यास गेलेल्या पतीचाही यात बळी गेला आहे. सकाळी आपत्कालीन पथकाने दोघांचेही मृतदेह बाहेर काढले असून या घटनेने गावावर शोककळा पसरली आहे. वाशिम जिल्ह्यातील मंगरुळपीर तालुक्यातील स्वासीन गावातील अमोल जगताप आणि त्यांची पत्नी सीमा जगताप यांच्यात बुधवारी संध्याकाळी किरकोळ वाद झाला. घरातील भांडणानंतर क्षणभराच्या रागाच्या भरात सीमा जगताप घरातून निघून गेली आणि काही अंतरावरील शेतातील विहिरीत तिने उडी मारली. हे पाहताच तिचा पती अमोल जगतापही जीवाची पर्वा न करता विहिरीत उडी मारून तिला वाचविण्याचा प्रयत्न करू लागला. मात्र पाण्याची खोली जास्त असल्याने आणि अंधार वाढत असल्याने दोघेही पाण्यातच बुडाले. या दरम्यान पती पत्नी घरातून बाहेर गेल्याने गावकऱ्यांनी शोधाशोध घेतला असता शेतातील विहिरीजवळ सीमाची चप्पल दिसली. त्यानंतर गावकऱ्यांना संशय आल्याने विहिरीत शोधकार्य सुरू केले, परंतु अंधारामुळे शोध मोहीम ही थांबावी लागली. गुरुवारी सकाळी पिंजर येथील संत गाडगेबाबा आपत्कालीन पथक घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी काही तासांच्या प्रयत्नानंतर दोघांचेही मृतदेह विहिरीतून बाहेर काढले.
अमोल आणि सीमाच्या मृत्यूने संपूर्ण स्वासीन गावात शोककळा पसरली आहे. या दाम्पत्यामागे पंधरा वर्षाचा मुलगा आणि बारा वर्षाची मुलगी अशी दोन लहान मुले पोरकी झाली आहे. याबाबत मंगरुळपीर पोलीस पुढील तपास करीत आहेत.
भातकुली तालुक्यात वाळू तस्करीवर कठोर पावले उचलली जात असून महसूल टीम आता पूर्ण सज्ज आहे. नागरिकांनी कोणत्या शासकीय समस्यांसाठी अधिकाऱ्यांकडे तक्रार करूनही समाधान न झाल्यास थेट तहसीलदार अक्षय मडवे यांच्याशी संपर्क साधावा, अशी महत्त्वपूर्ण माहिती देण्यात आली. संविधान दिनाचे औचित्य साधत तहसील कार्यालयात उद्देशिकेचे वाचन करण्यात आले आणि नागरिकांमध्ये संविधानिक कर्तव्याची जाणीव जागवली गेली. दरम्यान शेतीविषयक अनुदान वाटप प्रक्रियाही वेगात असून शेतकऱ्यांना आवश्यक ते सहकार्य देण्यासाठी सेतू केंद्र आणि तलाठी कार्यालय सज्ज करण्यात आले. तालुक्यातील कोणत्याही नागरिकाला समस्या असल्यास त्यांनी आधी अधिकारी वर्गाशी संपर्क साधावा, तरीही समस्या सुटत नसल्यास ते थेट माझ्याशी संपर्क साधू शकतात. तसेच वाळू तस्करी विरोधात महसूल विभाग कठोर पावले उचलत आहे. शेतकरी बांधवांनी अनुदानाबाबत काही अडचण असल्यास सेतू केंद्र किंवा तलाठी कार्यालयाशी संपर्क साधावा, असे आवाहन यावेळी करण्यात आले.
निश्चितपणे निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा प्राप्त करून देण्याचा आणि आणि त्या सर्वांमध्ये त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व्यक्तीची प्रतिष्ठा व व राष्ट्राची एकता राष्ट्राची एकता आणि एकात्मता आणि एकात्मता यांचे यांची बंधुता बंधुता प्रवर्धित करण्याचा प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक संकल्पपूर्वक निर्धार करून निर्धार करून आमच्या संविधान सभेत आमच्या संविधान सभेत आज आज दिनांक दिनांक सव्वीस नोव्हेंबर सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी एकोणीसशे एकोणपन्नास रोजी याद्वारे याद्वारे हे संविधान हे संविधान अंगीकृत अंगीकृत आणि आणि अधिनियमित अधिनियमित करून करून स्वतः प्रत स्वतः प्रत अर्पण करीत आहोत. अर्पण करीत आहोत.
नमस्कार, मी अक्षय गणेशराव मंडवे, तहसीलदार भातकुली म्हणून आता नव्यानेच रुजू झालेलो आहो. आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर, आजचा दिवस हा संविधान दिन म्हणून आपण सर्वत्र साजरा करतो. या संविधान दिनाच्या सर्व नागरिकांना, भातकुली तालुक्यातील सर्व नागरिकांना खूप खूप शुभेच्छा. या संविधान दिनाच्या अनुषंगाने आज तहसील कार्यालयात भातकुली येथे आपण उद्देशिकेचं वाचनसुद्धा केलेलं आहे. या संविधानामध्ये आणि उद्देशिकेमध्ये जे शासनाला अपेक्षित आहे त्या पद्धतीनं सर्व कामकाज हे शासन पार पाडत आहे. तसेच या माध्यमातून नागरिकांना अजून एक गोष्ट गोष्ट मी सांगू इच्छितो की अनुदान वाटप जे आहे शासनामार्फत सध्या सुरू आहे आणि त्यामध्ये ज्या लोकांच्या ई के वाय सी प्रलंबित असतील त्या ई के वाय सीकरिता आपण आपल्या लगत गावातील तलाठी कार्यालय असेल, सेतू कार्यालय असेल, येथे आपण संपर्क साधावा. ई के वाय सी नंतर जे काही आपल्याला लाभ मिळालेला आहे अनुदान शासकीय अनुदानाचा तो आपल्या खात्यात जमा होईल. धन्यवाद. भातकुली तालुक्यात चांगलाच अनुभव आहेत. लोकंसुद्धा या ठिकाणी किंवा एकूणच वातावरण जे आहे भातकुली तालुक्यातील निश्चितच चांगलं आहे. या ठिकाणी सहकार्यसुद्धा या मा माझा जो कालावधी असेल त्या कालावधीत मला सगळ्यांचं सहकार्य निश्चितच मला मिळेल आणि मी सुद्धा संपूर्ण माझ्या जो जे काही कामकाज असेल ते निश्चितच मी पूर्ण करण्याचा, लोकांच्या ज्या काही शंका असतील किंवा जे काही कामकाज असतील ते मी पूर्ण करण्याचा निश्चितच मी प्रयत्न करेल. आणि ते जे कामकाज असेल, नागरिकांनासुद्धा जरी एखाद्या वेळेस कधी काही अडचण आली तर थेट ते माझ्याशीसुद्धा संपर्क साधू शकतात. मी त्यांना या आपल्या तहसील कार्यालयामध्ये वेळोवेळी कार्यालयीन वेळेत मी पूर्णपणे त्यांना उपलब्ध असेल. नागरिकांनासुद्धा कुठल्याही जर शंका असतील कशाच्याही बाबतीत, त्यांचे शेतीविषयक काही प्रश्न असतील, अनुदानविषयक काही प्रश्न असतील, त्यांच्या काही समस्या असतील तर ते माझ्यापर्यंत ते पोहोचू शकतात.
भातकुली तालुक्यामध्ये.
वाळू तस्करांच्या संदर्भात आम्ही पथकंसुद्धा गठीत केलेले आहेत. आमच्या वेळोवेळी कारवायासुद्धा चालू आहेत आणि यापुढेसुद्धा आम्ही त्या कारवाया अधिक तीव्र करू, जेणेकरून अवैध वाळू तस्करीला आळा बसेल.
ही घटना आहे भोकरदन तालुक्यातील कल्याणी शिवारातील. पंचवीस नोव्हेंबर रोजी सकाळी दहा वाजून वीस मिनिटांनी पारद पोलिसांना गुप्त माहिती मिळाली की कल्याणी शिवारातील गट क्रमांक तीनशे सत्तेचाळ मध्ये बेकायदेशीर गांजाची लागवड सुरू आहे. माहिती मिळताच पोलिसांनी तातडीने येथे छापा टाकला आणि नंदू सिंग जादू सिंग चांदा या आरोपीला रंगेहात पकडलेत. हा आरोपी आर्थिक फायद्यासाठी गांजाची झाडे लावून त्यांचे संगोपन करीत होता असे तपासात निष्पन्न झाले आहे. या छाप्यात पोलिसांनी हिरवट रंगाची आणि उग्र वास असलेली मुळासकट गांजाची झाडे आणि लागवडीसाठी वापरलेली माती असा एकूण दोन लाख चौतीस हजार सहाशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे.
या प्रकरणी पारध पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक वाल्मिक नेमाणे यांच्या तक्रारीवरून आरोपी नंदूसिंग चांदा विरुद्ध एनडीपीएस ऍक्ट एकोणीसशे पंच्याऐंशी अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. गुन्ह्याचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक एस डी माने हे करीत आहेत. या कारवाईमुळे अवैध गांजा लागवड करणाऱ्यांमध्ये खळबळ उडाली आहे.
अं, किती रुपये मुद्देमाल मिळून आलेला आहे, कोण आरोपी आहे, कुठून आणला होता काय?
अ, गुन्हे शाखा युनिट पाच पथकातील अ, पोलीस अधिकारी अंमलदार अ, पेट्रोलिंग करत असताना अ, कडबी चौकाकडून अ, जाणाऱ्या रस्त्यावर पैलवान शाह बाबा दर्ग्याजवळ एक इसम अ, मरून रंगाची अ, ट्रॅव्हलिंग बॅग घेऊन जात असताना संशयित त्याच्या हालचाली वाटल्यामुळे त्यास अ, पोलिसांनी हटकले असता त्या तो बाग बॅग सोडून पळून जाताना दिसला. त्यावेळेस त्याला ताब्यात घेतला व त्याच्या ताब्यातील बॅग व त्याची अंगझडती घेतली असता त्याच्या बॅगेतून एकूण आठ पॉईंट शून्य अठ्ठ्याहत्तर ग्रॅम अ, इतका अ, दोन लाख रुपये किमतीचा गांजा अ, मिळालेला आहे. अ, सदर गांजा त्याने कुठून आणला याबाबत अ, त्याच्याकडे विचारणा केली असता त्याने रायपूर येथील एका इसमाकडून सदरचा गांजा जो आहे इथे विक्रीकरता आणला असल्याचे सांगितलेलं आहे. त्यावरून अ, सदर इसम मोहम्मद कैफ वल्द मोहम्मद जाफर, वय एकोणीस वर्ष, राहणार गांजाखेत, अ, लाल पत्थर जवळ, मोमिनपुरा तहसील यास अ, ताब्यात घेऊन त्याच्याविरुद्ध जरीपटका पोलीस ठाणे येथे एन डी पी एस कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. अ, सदरची कामगिरी ही अ, गुन्हे शाखा युनिट पाचच्या पथकातील अधिकारी व अंमलदार यांनी केलेली आहे. सदर आरोपीकडून एकूण <coughs> दोन लाख दोन हजार दोनशे रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे.
नागपूर शहरातील लकडगंज पोलीस ठाण्याच्या पथकाने वीस नोव्हेंबर रोजी पहाटे मोठ्या प्रमाणावर अवैधरित्या विक्री होणाऱ्या औषधांचा साठा जप्त केला. औषध निरीक्षक प्रशांत रामटेके यांच्या फिर्यादीवरून ही कार्यवाही सुरू करण्यात आली. Messrs Bhagwati medical stores, Masurkar चौक येथे पंटरच्या सहाय्याने तपास करून मेडिकलमध्ये छापा टाकण्यात आला.
आरोपी तुषार अग्रवाल याच्या दुकानातून मोठ्या प्रमाणात गोळ्या, सिरप आणि अवैध औषधांचा साठा जप्त करण्यात आला. त्यातील अनेक औषधांचे बॅच नंबर, मॅन्युफॅक्चरिंग आणि एक्सपायरी डेट खोडलेली आढळली. या ठिकाणाहून दोन लाख अठ्ठेचाळीस हजार तीनशे एक रुपयांचा मुद्देमाल आणि रोख रक्कम जप्त करण्यात आली. पोलीस चौकशीत हा माल आरोपी तुषारने आरोपी भरत कुमारकडून विकत घेतल्याचे उघड झाले. त्यानंतर तपास पथक मध्य प्रदेशातील रिवा आणि सतना येथे रवाना झाले. आरोपी शिवेंद्र वर्मा आणि आरोपी आमिर शेख यांना ताब्यात घेण्यात आले. त्यांच्याकडून एक स्विफ्ट डिझायर कार, पांढरी X U V five hundred, one Rex cough सिरपचे सातशे पंच्याऐंशी बॉटल्स असा एकूण दहा लाख सहा हजार चारशे अठ्याहत्तर रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी ताब्यात घेतलाय. आरोपींवर कलम एकशे तेवीस बीएनएस सह एनडीपीएस कायदा व ड्रग्ज अँड कॉस्मेटिक्स ऍक्ट नुसार गुन्हा दाखल असून तपास पोलीस उपनिरीक्षक संदीप शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे.
नाही, याच्यामध्ये अ, रिवा एम पीमधून दोन आरोपींना या ठिकाणी अटक करण्यात आलेली आहे आणि जे अटक आरोपी आहेत त्या अटक आरोपींकडनं ही माहिती मिळाली आहे की सदर हा माल युपी उत्तरांचल या ठिकाणावरून अ, आणत होते आणि अ, सदर हा माल अ, रुपये चाळीस पर बॉटल अशा स्वरूपात त्या ठिकाणी मिळत होता आणि त्यानंतर ते जवळपास अडीचशे ते तीनशे रुपये पर बॉटल या ठिकाणी त्याची विक्री करत होता. अशा स्वरूपाचा विराज अ, जे रेवा एरिया आहे, अ, रेवा जिल्हा एम पी या ठिकाणी ह्या मोठ्या प्रमाणात हा व्यवसाय केला जातो किंवा इलिगली ह्या कोरेक्स हे विकलं जातं. त्या ठिकाणी आम्हाला जवळपास सातशेच्या आसपास बोटल आम्ही रिकव्हरी केलेलं आहे आणि पुढील तपास सुरू आहे. दोन आरोपी पकडले, त्यामध्ये शिवेंद्र उर्फ शुभू अ, श्रीनाथ वर्मा आणि आमिर मेहमूद शेख असे हे गरोबा मैदान अ, या ठिकाणचे आहेत आणि हे लोक त्या ठिकाणावरून अ, म, हे बॉटल्स विकत घेत होते आणि त्या ठिकाणी थांबत होते आणि तिथून हा व्यवसाय चालवत होते. त्यांच्याकडून ह्या बॉटल्स रिकव्हर केलेल्या आहेत. अजून जवळजवळ सातशे बॉटल रिकव्हर झालेले आहेत आणि सदर आरोपी हे जवळपास उत्तरांचल ह्या एरियातून हा माल खरेदी करत होते आणि या ठिकाणी डिस्ट्रीब्यूट करून अ, जे लोक दारूऐवजी किंवा नशेसाठी अ, या कोरेक्सचा वापर केला जातो. आरोपीकडून सगळा टोटल मुद्देमाल जवळपास दहा लाखाचा मुद्देमाल आपण आतापर्यंत ताब्यात घेतलेला आहे आणि ऑपरेशन थंडर पॉईंट टू याच्या अंतर्गत माननीय सी पी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली हे मोहीम सुरू आहे आणि अजून याच्यामध्ये नक्कीच आरोपींची वाढ होईल आणि आम्ही शेवटपर्यंत अ, त्या ठिकाणी आरोपींपर्यंत पोहोचू.
शादी और ब्याह की शुरुआत आराधना साड़ी के साथ.
Aradhana wholesale shopping mall, L two Beesland complex, Nandgaon Peth, Amravati, Jawahar road, Amravati.
नमस्कार, सिटी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बघूया दुपारच्या बातम्यांमध्ये आतापर्यंतच्या घडामोडी. अच्छा, लंच ब्रेक तर वाचलंच नाही. जालना जिल्ह्यातील भोकरदन तालुक्यातील नांजा गावात अवैध गर्भलिंग निदान करणारा रॅकेट उघडकीस आला आहे. आरोग्य विभाग आणि जालना पोलिसांनी संयुक्त कारवाई करत या बेकायदेशीर धंद्याचा पर्दाफाश केला आहे. या कारवाईत दोन मुख्य आरोपींना अटक करण्यात आली असून वापरले जाणारे अत्याधुनिक सूक्ष्म उपकरणही जप्त करण्यात आलं आहे. जालना जिल्ह्यातील भोकरदन तालुक्यातील नांजा गाव परिसरात अवैध गर्भलिंग निदानाचा धक्कादायक गोरखधंदा सुरू असल्याची माहिती आरोग्य विभागाला मिळाली आहे. या माहितीनुसार आरोग्य
शादी और ब्याह.